उद्या नांदेडमध्ये होणार एस टी आरक्षणासाठी बंजारा समाजाचा महाएल्गार मोर्चा. या मोर्चाला नांदेड जिल्ह्यातील व इतर जिल्ह्यातून व प्रत्येक तंड्यावरून बंजारा बांधव व महिला लाखोच्या संख्येने उपस्थित राहतील. हे मोर्चा नवीन मोंढा मार्केट कमिटी मैदानाहून निघून ते कलेक्टर ऑफिस येथे संपणार आहे, अशी माहिती बंजारा समाजाचे नेते बी डी चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
एकोणतीस सप्टेंबर म्हणजे उद्या सकाळीच नांदेड जिल्ह्याचा बंजारा समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये मागणी आहे आणि त्या संदर्भामध्ये महाएल्गार मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. या मोर्चामध्ये किमान तीन लाख इतका समाज बांधव उपस्थित राहणार आहे. त्यामध्ये पारंपरिक वेशभूषेमध्ये महिला किमान एक वीस हजार महिला राहतील. वाजंत्री पाचशे डफळे, दोनशे भजन मंडळी आणि किमान दोन लाख बंजारा बांधव समाज बांधव या ठिकाणी नांदेड जिल्हा असेल, मराठवाडा आहे, विदर्भ आहे आणि तेलंगणा आहे आणि कर्नाटक आहे, या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये समाज बांधव येत आहे. उद्या अति भव्य स्वरूपाची, अति दिव्य स्वरूपाची अशी ही महारॅली आपण आयोजित केलेली आहे. या महारॅलीमध्ये जवळपास सर्वच ठिकाणावर हे लोक आल्यामुळे सुरुवातीला रथ असेल, त्यांच्या महिला आमच्या या रॅलीमध्ये महिला सुरुवातीला निघतील. त्यानंतर युवक फेडरेशन जे आमचं आहे, विद्यार्थी आघाडी आमची महिलांची, ती एक आपण स्थापन केली, ती ती राहणार आहे. त्यानंतर रोहिणी आडे आणि संजीव कुमार राठोड यांचं एक सेंटर प्लेसला ओपन टॉपवर त्यांचं पारंपरिक बंजारा समाजाचं जे आरक्षणासंदर्भाचे जे गाणे आहेत ते गाणे वाजवण्यात येईल. त्यानंतर मग पुरुषांची लाईन चालू होईल. जवळपास दोन हजार इतका युवक वर्ग आज प्रशिक्षण आता लोकमान्य मंगल कार्यालयामध्ये चालू आहे. आज रात्रीपर्यंत किमान पाच हजार युवक संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्या युवकांना आम्ही सर्व बंदोबस्ताचं काम दिलेलं आहे. प्रचंड मोठ्या ताकदीने या ठिकाणी गाडी, मोटरसायकल्स या ठिकाणी येत आहे. किमान एक हजार, किमान एक आठ ते नऊ हजार चारचाकी वाहनं, हजार ते दोन हजार ट्रॅक्टर, ट्रक या ठिकाणी येणार आहेत आणि तीस ते पस्तीस हजार इतके मोटरसायकल्स या ठिकाणी येणार आहेत संपूर्ण जिल्ह्यातून, असा आमचा आमचा अंदाज आहे. पाऊस किती जरी पडला, किती जरी तुफान आला, काही वाहून गेलं तरी आता लोक घरी बसणार नाही. आणि मी समाजाला आवाहन करतो, किती काही अडचणी असल्या तरी या महामेळाव्याला आपल्याला विक्रम करायचा आहे. महाराष्ट्रात नव्हे तर जगामध्ये आणि देशामध्ये बंजारा समाजाचा इतका मोठा मेळावा आपण कधी बघितला नसेल आणि मोर्चा बघितला नसेल, असं नियोजन आमच्या समितीच्या वतीने करण्यात आलं आहे.
ठीक.